आतापर्यंत मुंबईत शिवसेना भाजपला जागा देतो शिवसेना काय पाळी आली आहे की स्वतःला शिवसेना म्हणजे अमित शहाची शिवसेना म्हणून घेणाऱ्यांना भारतीय जनता पक्षाच्या दारात जागा मागायला उभं राहावं लागतं आणि त्यांनी दिलेल्या फेकलेल्या जागांवर त्यांना निवडणूक लढवायची ही यांची शिवसेना यापूर्वी साठ वर्षाच्या इतिहासामध्ये शिवसेना कधी कोणाच्या दारात जाऊन उभी राहिली नाही मुंबईत पण एकनाथ शिंदे यांचा गट जे स्वतःला शिवसेना वगैरे म्हणून घेतात ते युती व्हावी म्हणून त्यांचे मालक अमित शहच्या दारात गेले आणि आता भारतीय जनता पक्षाने त्यांना जागा दिली लढा हे हास्यास्पद धक्कादायक आणि लाजीरवाण आहे आम्ही शिवसेना आहोत आम्ही सन्मानानं आघाडी केलेली आहे एकशे चाळीसच्या आसपास जागा आम्ही लढतो आहोत आतापर्यंत असं चित्र आहे राजसाहेबांचा पक्ष मोठ्या प्रमाणात जागा लढतो लढतो आहे राष्ट्रवादीला आम्ही जागा देतो आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी जी भारतीय जनता पक्षानं दिलेल्या जागांवर लढते आहे हे अजून कायचा विचार जनता नक्की करेल पण मला खूप आश्चर्य वाटलं कारण आणि मला वाईटही वाटलं की शिवसेना म्हणून मिरवणारे लोक भारतीय जनता पक्षानं फेटलेल्या जागांवर लढतायत जी शिवसेना आतापर्यंत भाजपला जागा देत होती बीजेपीला जागा देत होती शिवसेनेच्या मर्जीला युती होत होती तिथे एकनाथ सारखे लोक लाचार मराठी माणसाचं दर्शन घडवत आहेत हे मराठी माणसाचं दुर्दैव आहे असं बघितलं दोन हजार सतराची जर आपण आकडेवारी बघितली तर चौऱ्याऐंशी जागा त्यावेळेस शिवसेना जिंकली होती ब्याऐंशी जागा भाजप जिंकली होती शिवसेना शिंदे शिवसेनेची अपेक्षा होती की साधारण शंभरच्या वर शंभर प्लस जागा मिळाल्या मिळाव्यात म्हणजे त्यांच्या म्हणजे म्हणजे स्वतःच्या हिमतीवर नाही त्यांनी जाव्यात म्हणजे त्यांनी मागणी केली आम्हाला द्या असं द्या आम्हाला द्या द्या नाही पण त्या शंभर प्लस जागांची ही मागणी भाजपनं पूर्ण केलेली नाही नव्वद जागांवर शिंदे शिवसेनेला समाधान मानावं एक लक्षात द्या जेव्हा दोन हजार सतरा ची गोष्ट करताय तेव्हाही भारतीय जनता पक्षाची जी काही भूमिका होती ती फेटाळून आम्ही स्वतंत्रपणे लढ त्याला स्वाभिमान म्हणतात जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्षाने अशा प्रकारच्या भूमिका घेतल्या अडेल दृष्टिकोनाच्या तेव्हा शिवसेना स्वाभिमानाने बाजूला होऊन स्वतःच्या बळावर लढले पण लाचारी पत्करली नाही जेव्हा दिलेला शब्द भाजपनं पाळला नाही आणि पाठीत खंजिर बसण्याचा प्रयत्न केला तेव्हा आम्ही स्वतःहून बाजूला झालो स्वाभिमान आणि आम्ही आमचं राजकारण केलं आम्ही दिल्लीत जाऊन बसलो अमित शहाच्या दारात किंवा मोदींच्या दारात गौतावर बसून सफेद पॅन्टीला गवत लावून आम्ही परत मुंबईत आलो नाही आम्ही लढलो जे काय असेल त्या पद लढलो आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि आम्ही कायम ठेवला पण आता चित्र वेगळे वेगळं दिसते ताबडतोब त्यांनी स्वतःला शिवसेना म्हणून घेणं बंद केलं पाहिजे बंद केलं पाहिजे ही शिवसेना नाहीये आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना खरी आहे डॉक्टर साहेब ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेचा दिसतो आहे ठाण्यामध्ये सर्वाधिक जागा मी मुंबईच्या मी मुंबईच्या राजधानीची गोष्ट महाराष्ट्राच्या राजधानीची गोष्ट करतो बरं माले का मालेगावला काय झालं अमुक काय झालं हा मीरा भाईंदरला काय त्या त्याच्याशी मी नंतर बोलू आहोत मुंबई ही महत्वाचं आहे महाराष्ट्राची राजधानी जी अमित शहा आणि त्यांचे बिल्डर लॉबी गिळायचा प्रयत्न करते त्याविरुद्धही लढाई आहे आहे जास्त हो बर भारतीय भाजपा कोणाचा पक्ष आहे भाजपा हा मराठी माणसाचा पक्षच नाही आहे भाजपा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा मुंबईच्या अस्मितेचा मराठी स्वाभिमानाचा भारतीय जनता पक्षाचा काही मात्र संबंध नाही त्याच्यामुळे त्यांच्या यादीमध्ये परप्रांतीयांचा भरणा असेल तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आपल्याकडून जाहीर केल्यानंतर परिस्थिती नाराजी होताना पाहायला एकापेक्षा जास्त इच्छुक असले काही ठिकाणी तर सर्वच पक्षांमध्ये ही अशा प्रकारचं वातावरण असतं ते आता सुद्धा संध्याकाळपर्यंत पूर्णपणे निवडून जाईल पुण्यात एनसीपी एकत्र आहे मी तें स्वागत करतो या पलीकडे माझ्याकडे शब्द नाही बरेच ठिकाणी पण असं हकीत अस वर्तवलं जात आहे की पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही एन सी पी एकत्र आहे आणि महापालिका निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणातही दे आणि देशाच्या राजकारणातही दे काही मोठे निर्णय दोन्ही एन सी पी मिळून घेऊन काय मोठा निर्णय असू शकतो काय मोठा निर्णय म्हणजे असा काय मोठा निर्णय असू शकतो हा हा मी मोठा निर्णय मानत नाही शरद पवार हा मी मोठा निर्णय मानतच नाही आम्ही आणि पवारसाहेब असं करतील असं मला वाटत नाही पवारसाहेबांची विचारसरणी पुरोगामी विचारांचे ते नेते आहेत त्यांनी जी पुरोगामी विचारधारा आहे शाहू फुले आंबेडकर आणि दातंत शक्तीविरुद्ध जी लढाई महाराष्ट्रानं कायम केली त्याचे सध्याचे शिलेदार आणि नेतृत्व शरद पवारांकडे आणि आम्ही त्यांच्याकडे त्या दृष्टीनं पाहतो त्याच्यामुळे असा वेडावाकडा विचारधारे विरुद्ध जाण्याचा निर्णय ते घेतील असं मला आम्हाला वाटत नाही त्यांच्या चाहत्यांना गौतम अदानी गौतम गौतम अदानी म्हणजे महात्मा फुले नाही आहेत बरं का किंवा संत गाडगे महाराज नाही आहेत शरद पवारांच्या सगळ्यात उद्योगपतींशी संबंध आहेत कारण है हो गया चलो अब तक आ, अभी तक ऐसा होता था मुंबई और महाराष्ट्र में कि शिवसेना हमेशा बड़ा भाई रहा और शिवसेना बीजेपी को सीटें देती थी मुंबई में लेकिन ये पहली बार हुआ है अमित शाह की जो शिवसेना है मैं अमित शाह जी की शिवसेना मानता हूँ उनको बीजेपी से सामने गिड़गिड़ा कर सीटें मांगनी पड़ रही है ये शिवसेना नहीं है उसे हम शिवसेना नहीं मानते जो बीजेपी के सामने घुटने पर है कि हमें कुछ सीटें दीजिए ऐसा शिवसेना के इतिहास में कभी हुआ नहीं ये इसलिए हुआ है बीजेपी के साथ जो शिवसेना है वो नकली है वो अमित शाह की शिवसेना है इसलिए हो रहा है जब जब भारतीय जनता पक्षा ने कोई ऐसी भूमिका ली है संघर्ष की तो हमने उनको छोड़ दिया है क्योंकि हम शिवसेना है हम अकेले चुनाव में सामने गए चाहे बीएमसी हो चाहे महाराष्ट्र का चुनाव हमने अकेले चुनाव लड़ा है लेकिन बीजेपी के सामने कभी घुटने नहीं ये स्वाभिमान की बात है महाराष्ट्र और शिवसेना जिस प्रकार से दावा करेगी वो लगभग सौ सीट के ऊपर चुनाव लड़ेगी लेकिन कहीं ना कहीं नब्बे सीट के शिवसेना को बांध दिया बीजेपी ने कहीं ना कहीं बीजेपी के दबाव में शिवसेना ये रणवे लोग हैं जो तो शिवसेना मानते हैं ना ये असली शिवसेना नहीं है ये भारतीय जनता पार्टी के रणवे है इसलिए तो ये घुटने टेक रहे हैं ना और क्या है

उमेदवारांना ए बी फॉर्म देण्यात आलेले आहेत आणि आता खरी लढाई सुरू होईल प्रचाराची म्हणजे प्रचारात नेत्यांच्या भाषणाच्या तोफा धडाडतील वेगळे वेगळे तर राज ठाकरे उद्धव ठाकरे मिळून संयुक्त किती सभा होऊ शकतात मुंबईमधल्या सहा मुंबईमधल्या सहा लोकसभा क्षेत्रामध्ये संयुक्त सभा होती दोघांच्या दोघांच्याही संयुक्त सभा हा सहा सभा होती त्याशिवाय ठाण्यात होतील कल्याण डोंबोलीत होती संदर्भ नियोजन शुरू आए धन्यवाद क्या जरूरत है मुंबई में मोदी जी को आने की यहाँ की बीजेपी यहाँ के मुख्यमंत्री सक्षम नहीं है प्रचार के लिए योगी आदित्यनाथ क्यों आ रहे क्या संबंध है और भी राज्य के मुख्यमंत्री आएंगे यहाँ आपका यहाँ आप माहौल खराब करना चाहते आज किसी ने कहा है कि मुंबई में सिर्फ जय श्री राम का नारा चलेगा हम मानते हैं मुंबई में जय महाराष्ट्र का नारा चलेगा यहाँ नारा चलेगा तो जय महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी ये नारा मुंबई में चलेगा समझा

पुतीनलाही आणू शकता पुतीनला त्याने अलीकडेच मिठी मारलेली आहे ते पुतीनला सुद्धा आणू शकतात ट्रम्पला विनंती करू शकता ह्या जागतिक पक्ष आहे ना हा का तुमच्या ताकद नाही का निवडणुका लढण्याची तुम्ही मुंबई भाजपच्या अध्यक्ष तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्हाला योग्य आदित्यनाथ कशा करता तुम्हाला इतर राज्याचे मुख्यमंत्री ते कशा करता हवेत वातावरण बिघडव आहे ना कशा करता कोणीच नको इथे ही निवडणूक आमच्या महाराष्ट्राची मुंबईची आम्ही लढू ना सगळे मिळून कुणीतरी आज सांगितले की मुंबईत जय श्रीरामचे नारे काय संबंध आहे जय श्रीराम आमचे आदर्श आहेत पण मुंबईमध्ये नारा चालेल जय महाराष्ट्र मुंबईमध्ये नारा गुंजेल जय भवानी जय शिवाजी याच्यापेक्षा मोठा नारा मुंबईत असू शकत नाही